या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड शहरात एकोणीसशे साठ साली स्थापन झालेले श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचालित महात्मा फुले कला वाणिज्य व सीतारामजी चौधरी विज्ञान महाविद्यालय हे वरुडमधील सर्वात जुने आणि प्रतिष्ठित महाविद्यालय आहे. कला, वाणिज्य, विज्ञान, पदवी, पदव्युत्तर व कौशल्यावर आधारित अभ्यासक्रमांमुळे हे महाविद्यालय शिक्षणाच्या क्षेत्रात उंच भरारी घेत आहे. महाविद्यालयात उच्चशिक्षित प्राध्यापक वर्ग, आधुनिक प्रयोगशाळा, स्मार्ट वर्गखोल्या, सुसज्ज ग्रंथालय, स्पर्धा परीक्षा व करिअर मार्गदर्शन सुविधा उपलब्ध आहे. महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी विविध खेळ व विज्ञान स्पर्धांमध्ये राष्ट्रीय स्तरावर आपली चमक दाखवली आहे. त्यातच डॉक्टर पंजाबराव देशमुख सभागृह हे अनेक उपक्रमांचे केंद्र बनले आहे. सध्याच्या शैक्षणिक सत्रासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू असून इच्छुक विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर महाविद्यालयात संपर्क साधावा.
ही शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचालित महात्मा फुले कला वाणिज्य व सीतारामजी चौधरी विज्ञान महाविद्यालय वरुड तर्फे मी सर्वांचं स्वागत करतो. नुकताच दहावी आणि बारावीचा निकाल जाहीर झालेला आहे. वरुड तालुक्यामध्ये आणि आमच्या महाविद्यालयामध्ये पंच्याण्णव टक्के निकाल हा लागलेला आहे आणि विद्यार्थ्यांनी आता यानंतर पुढील शिक्षणाकरिता चांगल्या पद्धतीचं आणि सुख सर्व सोयीसुविधा उपलब्ध असलेले महाविद्यालय निवडावे अशी आमची इच्छा आहे. त्यामध्ये महात्मा फुले कला वाणिज्य व सीतारामजी चौधरी महाविद्यालय वरुड हे गेल्या पासष्ट वर्षापासून या वरुड तालुक्यामध्ये ज्ञानदानाचं कार्य करत आहे. या महाविद्यालयातून बरेचसे पदवीधर, पदवी आणि पदव्युत्तर विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये विविध पदावर कार्यरत आहे. या महाविद्यालयामध्ये कनिष्ठ महाविद्यालय, पदवी महाविद्यालय, पदव्युत्तर आणि आचार्य पदवीकरता संशोधनाचे सर्व उपक्रम या ठिकाणी सुरू आहे. या व्यतिरिक्त या महाविद्यालयामध्ये सुसज्ज असं प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि अद्ययावत अशा वर्गखोल्या उपलब्ध आहे. हे महाविद्यालय सतत विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा व्हावा याकरिता सतत प्रयत्नशील असते. या महाविद्यालयामध्ये विविध शैक्षणिक, बौद्धिक आणि खेळविषयक उपक्रम राबवले जातात. या महाविद्यालयाच्या ज्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे, त्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या बरोबरीने सर्व प्रकारचे अभ्यासक्रम आणि उपक्रम राबवले जातात. तर या महाविद्यालयामध्ये एकूणच विद्यार्थी संख्या आणि विद्यार्थ्यांचे भवितव्य हे उज्ज्वल कसे होईल याकरिता महाविद्यालयाचा शिक्षक वर्ग हा सतत झटत असतो. या महाविद्यालयामध्ये उच्च विद्या विभूषित असं कनिष्ठ महाविद्यालय आणि वरिष्ठ महाविद्यालयाला शिक्षक वर्ग आहे. तसेच या महाविद्यालयामध्ये आचार्य पदवीकरता विद्यापीठाच्या रजिस्टर्ड अशा संशोधन लॅब आहे आणि या महाविद्यालयातून अकरावीपासून तर पी एच डीपर्यंत विद्यार्थी शिक्षण घेतात आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये विविध पदावर ते कार्यरत आहे. असे हे महाविद्यालय. या महाविद्यालयाला तसेच श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीचं व्यवस्थापन सन्माननीय अध्यक्ष महोदय माननीय हर्षवर्धनजी देशमुख आणि संपूर्ण कार्यकारिणी आम्हाला सतत मार्गदर्शन करतात आणि पूर्ण मार्गदर्शन करून महाविद्यालयाचा विकास कसा होईल याकडे लक्ष देतात. म्हणून हे महाविद्यालय जे आहे हे नावारूपास आलेलं महाविद्यालय नॅक राष्ट्रीय मूल्यांकन समिती बंगलोरद्वारा नामांकित असलेलं महाविद्यालय एकमेव महाविद्यालय या वरुड तालुक्यामध्ये आहे आणि जवळपास या वरुड तालुक्यामधल्या प्रत्येक घरचा व्यक्ती या महाविद्यालयातून शिकून गेलेला आहे. या महाविद्यालयाचा एक भाग आहे. या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहे. तर आम्हाला सार्थ अभिमान आहे की हे महाविद्यालय खेड्यापाड्यातील शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षणाचं काम करत आहे आणि म्हणूनच सर्व विद्यार्थ्यांना मी आवाहन करतो की आमच्या महाविद्यालयामध्ये सुसज्ज अशा ज्या प्रयोगशाळा आणि वर्गखोल्या आहे त्या सर्वांना आणि एक चांगला विद्यार्थी कसा घडावा, चांगला माणूस कसा घडावा याकरता आमचं महाविद्यालय प्रयत्नशील आहे. तर मी सर्व विद्यार्थ्यांना अशी विनंती करतो की यांनी लवकरात लवकर आपले प्रवेश निश्चित करावे. वरिष्ठ महाविद्यालयाचे प्रवेश आज दिनांक सतरा मेपासून सुरू झालेले आहे आणि तसेच कनिष्ठ महाविद्यालयाचे जे प्रवेश प्रक्रिया आहे हे यावेळेनं एक सेंट्रलाइज प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर एकोणतीस मेपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना नोंदणी करायची आहे, त्यांना विविध महाविद्यालयाचे प्राधान्यक्रम द्यायचे आहे आणि त्यानंतर पुढील आदेश आल्यानंतर पुढील प्रवेश प्रक्रिया सुरू होईल. तर मी सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. प्रवेश प्रक्रियेकरता संपर्कासाठी वरिष्ठ महाविद्यालयामध्ये आमच्या समितीमध्ये doctor Vasant Bawane, doctor Nalini Bodkhe, doctor Kondhulkar, doctor Umekar आणि कनिष्ठ महाविद्यालयाकरता Shri Parikshit Patil, Shri Dabe sir, Shri Burange madam, Hivse madam, Nanotkar madam हे सर्व शिक्षक वर्ग या ठिकाणी उपस्थित असतात आणि दररोज अकरा ते पाच या वेळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांना या परीक्षेबद्दल आणि प्रवेशाबद्दलचं मार्गदर्शन या ठिकाणी सतत सुरू आहे. त्याकरता सर्व या ठिकाणी सुविधा उपलब्ध आहे. धन्यवाद.